प्राथमिक शाळा आळंदी या शाळेची सहल आज गुळुंचवाडी येथे आली असता येथे मुलांना नैसर्गिक पूल पाहायला मिळाला. तसेच याबाबतची डिटेल माहिती शिक्षकांनी सर्व मुलांना दिली.
तयार झालेला आहे तो नैसर्गिक पूल. कळालं का सगळ्यांना? हा, आपल्या भारतामध्ये असे नैसर्गिक पूल पाच ते सात ठिकाणी पाहायला मिळते. असे प्रेशर तयार होतं, जो दाब तयार होतो त्या दाबामुळे त्या खडकाचं आयुष्यमान ठिसूळ होणारे, साधा होणारे की कडक होणारे हे त्यावरती अवलंबून असतं. हा खडक कसा आहे? एकदम कडक आहे. त्याला आपण हात लावला किंवा छन्नी हातोड्याने तोडायचा प्रयत्न केला तर तो सहजासहजी तुटत नाही. आणि जे समुद्र किनारी जे खडक असतात, हा आता याचं दुसरं उदाहरण आहे. तुम्ही राम मंदिराचा जो यावर्षी आपण बघितलं की राम मंदिर तयार झालं, झालं की नाही? मग तुम्हाला माहिती आहे राम श्रीरामांनी माता सीतेला आणण्यासाठी काय केलं होतं? समुद्रावर पूल टाकला होता, आहे की नाही? मग आपण काय म्हणतो, तो पूल, तो दगड पाण्यावर तरंगतो. पण तो पाण्यावर तरंगणारा दगड हा वस्तुतः वैज्ञानिक दृष्ट्या
उतरताना जास्त भीती आहे.
हा दुःख मोठ्याने, दुःख, दारिद्र्य, कष्ट, व्याधी, रोग, चिंता. पार्वती पते महादेव की.
त्यानंतर मळगंगा दिंडीच्या वतीने सर्वांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिक्षक व वर्गातील प्रदीप काळे सर, वर्षा काळे, वैशाली मुकसे, प्रतिभा भालेकर, राहुल चव्हाण, दीपिका निकम, शोभा वैले, सावळेराम देशमुख तसेच गुळुंचवाडी गावातील गावकरी प्रामुख्याने काशीनाथ बुवा गुंजाळ, रामदासजी आवटी, बाजीराव भोंबरे, शिवाजी गुंजाळ, बाबुराव गुंजाळ, भिवाजी कर्डिले, रोहिदास गुंजाळ, मारुती कर्डिले, विक्रम गुंजाळ, बसत गोसावी, राजेंद्र गुंजाळ आणि अशोक गोसावी आदी गावकरी उपस्थित होते.
आपण वीस पंचवीस वर्षाच्या कालावधीपासून आपण माऊली समाधी सोहळ्यासाठी कार्तिकी वारीला आळंदीला जात असताना अनेक वर्षे आपण कुठंतरी राहिलो गेलो, परंतु आळंदी गावचे सुपुत्र अजित शेठ वडगावकर यांच्या माध्यमातून आणि खऱ्या अर्थानं शिंदे सरांच्या माध्यमातून आम्हा ग्रामस्थांनी त्यांच्याशी संपर्क साधवला आणि संपर्क साधून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करीत असताना त्या ठिकाणी जी ज्ञानराज शिक्षण संस्था आळंदी देवाची त्या ठिकाणी आपल्याला त्यांनी एक खोली दिली. खोलीचे किती पैसे घेतले त्यापेक्षा खोली देणं महत्त्वाचं आहे. अनेक दिंड्या त्या ज्ञानराज शिक्षण संस्थामध्ये येत आहेत, परंतु गुळुंचवाडीची मळगंगा पायदिंडी सोहळा म्हटलं की त्या सर्व मंडळींची लाडकी दिंडी, कितीही वाहनं जरी असली तरी कधी कोणाला त्रास न देणारी ज्ञानराज शिक्षण संस्था आणि त्यांचे जे सचिव आहेत अजित शेठ, त्यांनी आपल्याला चांगल्या प्रकारे सहकार्य करीत आहेत. त्याचप्रमाणे त्यांनी आपल्या तालुक्यामध्ये लेलेंद्री असेल, ओझरचा गणपती असेल, शिवनेरी किल्ला असेल किंवा आपल्या मळगंगा मातेचा नैसर्गिक बोगदा असेल, हे पाहण्यासाठी त्यांनी आठ दिवसापूर्वी आपल्या गावामध्ये येऊन चक्कर मारून तो बोगदा पाहून गेलेले आहेत. आणि तिसरीच्या आणि चौथीच्या मुलांना तो निसर्ग बोगदा दाखवायचा होता, म्हणून आज ते आपल्या या गावामध्ये आलेले आहेत. त्यांचं आपल्या गुळुंचवाडी ग्रामस्थांतर्फे मळगंगा पायदिंडी सोहळ्यातर्फे सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. त्यांना आपण विनंती केली होती की आम्ही या मुलांना सगळ्यांना भोजन देतो, परंतु सरांनी सांगितले मी या ठिकाणी देत आहो भोजन, म्हणून आपल्याकडे त्यांनी भोजनाचा उपक्रम ठेवलेला नाही आहे. तरी ते या ठिकाणी आलेले आहेत. मळगंगा मातेचं दर्यातूनही दर्शन घेऊन आलेले आहेत याही ठिकाणी.